व्यवस्था सर्वांना जागेवर करा. नांदेड लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित मुखेड विधानसभेच्या भारतीय जनता पार्टी तथा महायुतीच्या या मेळाव्याचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, या सोहळ्याचे सत्कार मूर्ती, या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि ज्यांच्यासाठी हा मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलाय असे नांदेड लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार राजेशजी पवार, माजी आमदार सुभाषराव साबणे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, माजी आमदार अविनाशजी घाटे, जिल्ह्याचे अध्यक्ष संतुकरावजी हंबर्डे, प्रदेश सचिव देविदास राठोड, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सौ पूनमताई पवार, लक्ष्मणराव ठक्करवाड, डॉक्टर माधव पाटील उच्चेकर, शिंदे गट शिवसेनेचे तालुकाध्यक्ष बालाजी पाटील कबनूरकर, RPIचे जिल्हाध्यक्ष गौतमजी काळे, भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सतीशजी गोंड, बालाजीराव बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती मुखेडचे सभापती बालाजी पाटील आंबुलगेकर, माजी सभापती खुशालराव पाटील उमरदरीकर, मुखेड तालुका भाजपाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, मंचावर उपस्थित बाहेरून आलेले सर्व पाहुणे, सर्वांचीच नावं मला माहीत आहेत, पण आता वेळेअभावी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित या विधानसभेतील सर्व प्रमुख कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, सर्वप्रथम मुखेड विधानसभेच्या वतीने मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मुखेड शहरामध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा भाजपामध्ये प्रवेश झाल्यानंतर लगेचच भारतीय जनता पार्टीनं त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आणि ते बिनविरोध त्या ठिकाणी निवडून आले. मी मुखेड विधानसभेच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं अशोकरावजी चव्हाण साहेबांचं अभिनंदन करतो व त्यांच्या भावी राजकीय वाटचालीला मी शुभेच्छा देतो. मित्र हो, लोक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकरांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. 10 वर्षापूर्वी या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या रूपानं एक राजकीय परिवर्तन आलं. 2014ला आपल्या सर्वांच्या मताच्या ताकदीवर नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाले आणि आज 10 वर्षानंतर आपण पाहतोय की जो तो वक्ता या ठिकाणी उभा राहतो आणि हे सांगायचा प्रयत्न करतो की मोदींनी हे केलं, मोदींनी ते केलं. कोणत्याही एका वक्त्याकडून आणि कोणत्याही एका भाषणामध्ये मोदींचं मागच्या काळातलं काम हे सांगणं कठीण आहे. अनेक योजना, देशातला गरीब माणूस, मग तो कामगार असेल, शेतकरी असेल, तो कर्मचारी असेल, प्रत्येक थरातल्या माणसासाठी त्यांनी योजना आणल्या आणि याचा लाभ सर्व देशवासियांना झाला पाहिजे या भूमिकेतून मोदींनी काम करायचा प्रयत्न केला. पहिल्या निवडणुकीमध्ये 282 जागा जिंकून देशामध्ये पहिल्यांदा एका गैर काँग्रेसी सरकार बहुमतानं स्थापन झालं. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपानं 303 जागा जिंकल्या आणि आता मोदीजींनी आपल्याला आव्हान केलेलं आहे की इस बार 400 पार. मित्र हो, ज्याला घर नाही त्याला प्रधानमंत्री आवास योजनेमधून घर देऊन त्याला पक्क घर द्यायची गॅरंटी मोदीजींनी घेतली. ज्या झोपडीमध्ये गरीब महिला चुलीवर स्वयंपाक करते त्या धुरामुळं तिचं स्वास्थ्य खराब होतं, त्या गरीब महिलेला गॅस देण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतली.
अतिवृष्टीमध्ये, दुष्काळामध्ये शेतकरी आर्थिक विवंचनेमध्ये येतो. या शेतकऱ्याला शेतकरी सन्मान निधी देऊन मदत करायची गॅरंटी मोदीजींनी घेतली. मित्र हो, अशा अनेक योजना मला या ठिकाणी सांगता येतील, पण या सर्वांमध्ये मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की ज्या गरीब माणसाची गॅरंटी कोणी घेत नाही, अशा गरीब माणसाची गॅरंटी घ्यायचं काम मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं आहे. म्हणून मित्र हो, माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुखेड विधानसभेनं सर्वाधिक मताचं मताधिक्य देऊन या लोकसभेमध्ये आपण आघाडी घेतली होती. याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला सर्वाधिक मताधिक्य देऊन आपण सर्वांनी जिंकून द्यावं. आपण सर्वजण या विधानसभेतले प्रमुख आहात, मतदार सगळे गावामध्ये आहेत. भारतीय जनता पार्टीचा हा विचार मतदारापर्यंत पोहोचवायचं काम भविष्य काळामध्ये आपण करावं आणि या विधानसभेतून आपण अधिक मताधिक्य द्यावं, एवढी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. मित्र हो, आताच या ठिकाणी अशोकरावजी चव्हाण साहेबांचे जे काही समर्थक होते, यांनी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.